Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. दिल्ली गेट येथे पाकिस्तानचा झेंडा पेटवला. वैष्णवदेवी येथे यात्रेकरूंवर आतंकवादी हल्ला, बजरंग दल आक्रमक. काश्मीरमधील रियासी जिल्ह्यात वैष्णवदेवीकडे जाणाऱ्या भाविकांच्या बसवर रविवारी दहशतवाद्यांनी हल्ला केलाय. या हल्ल्यात 9 भाविकांचा मृत्यू झाला असून 33 जण जखमी झाले आहेत. वैष्णवदेवी आणि शिवखेडी धामचे दर्शन करून परतत असलेल्या भाविकांच्या बसवर हा हल्ला करण्यात आला. या घटनेनंतर आज 11 जून रोजी अहमदनगरमध्ये बजरंग दल आक्रमक झाले. या आतंकवाद्यांना पाकिस्तानमध्ये आश्रय दिला जातो. या घटनेचा निषेध म्हणून पाकिस्तानचा झेंडा दिल्ली गेट येथे जाळून सदर घटनेचा निषेध नोंदविण्यात आलाय. तर बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पाहूयात ते काय म्हणाले.
9 जून रोजी वैष्णोदेवी येथे जाणाऱ्या भाविकांच्या गाडीवरती इस्लामिक जिहादी आतंकवाद्यांना, पाकिस्तान पोषित आतंकवाद्यांना भाविकांच्या त्या बसवरती गोळीबार करत आतंकवादी हमला केला. या हमल्यात 10 ते 15 निष्पाप भाविक या ठिकाणी मरण पावलेले आहेत. आपण पाहिलं, 370 कायदा हटल्यानंतर या ठिकाणी देशामध्ये एक आशेचं किरण निर्माण झालं होतं की या जिहादी आतंकवाद्यांचं इस्लामिक दहशतवाद हे भारतातून बंद होईल. या देशामध्ये लोकसभेच्या निकालानंतर ज्याप्रमाणे देशात हिरवा गुलाल उधळला गेला आणि या हिरवा गुलाल उधळणाऱ्या पाकिस्तानी मानसिकतेचे जिहादी प्रवृत्तीचे लोक यांनी या ठिकाणी जो उन्माद माजवला त्याचाच हे समर्थन या ठिकाणी या आतंकवाद्याच्या हमल्यामध्ये दिसून येत आहे. आपण आज देशामध्ये एक स्थिर सरकार जोपर्यंत 10 वर्ष होतं तोपर्यंत आपण पाहिलं होतं की कुठल्याही प्रकारचं जिहाद्यांचं, आतंकवाद्यांचं उन्माद करायची या ठिकाणी कुठल्या प्रकारची डेअरिंग होत नव्हती. आज निकाल कुठेतरी वेगळ्या प्रकारचं लागताना दिसत असताना या जिहादी मानसिकतेच्या इस्लामिक आतंकवाद्यांना हा भ्याड हल्ला त्या दिवशी शपथविधीच्या वेळेमध्ये घडून आणला. आम्हाला या भारत सरकारकडं आमची समस्त हिंदू समाजाच्या वतीनं एकच विनंती आहे की या पाकिस्तान प्रेमी जिहादी आतंकवाद्यांना ज्याप्रमाणे मागं सर्जिकल स्ट्राईक करून यांना ठेचलं होतं, त्याचप्रमाणे या भाविकांवर झालेल्या हल्ल्याचं उत्तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचप्रमाणे या पाकिस्तानला उत्तर द्यावं आणि याचा बदला घ्यावा. जय श्री.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.